पायाच्या आणि हाताच्या व्यायाम करण्यासाठी ही मशीन असते. इन शॉर्टमध्ये जर बघायचं असेल की मशीन कशी काम करते, आपण बघू शकतो की आपण आता हे प्ले केलं तर हे इकडचं जे कोणत्या पेशंटला हाताच्या एक्सरसाइज असतील, शोल्डरच्या असतील, एल्बो असतील, रिस्ट असतील, त्याच्या रिगार्डिंग इकडे ऑटोमॅटिक ती मशीन पूर्ण एक्सरसाइज करून घेते. सेम तसंच जर आपण परत बघितलं ह्याच मशीनमध्ये पायासाठी सुद्धा सेम आपण तसंच करून घेऊ शकतो त्याच्यामध्ये, की ज्या पेशंट्सला जमत नाही त्या पेशंट्सला ती मशीन ऑटोमॅटिक ट्रेन करते. ही पण आपली कोरियाची मशीन आहे.
फॉर एक्झाम्पल, आता स्ट्रोक आहे तर पेशंट कम्प्लीट पॅरलाइजमध्ये चालला जातो, त्यांची काही मुवमेंट नसते लिम्सची, तर त्याच्या ह्या मशीनच्या हेल्पनी पेशंटच्या लिम्सला मुवमेंट भेटते आणि मग ते स्लोली स्लोली त्यांची रिकव्हरी रेट वाढत जाते, तशी त्यांची मुवमेंट इनिशिएट होते, आपल्याला मुवमेंट दिसते त्यांची. जर पेशंट स्वतःहून जरी ताकद लावतोय तर इथे आपल्याला ती मुवमेंट दिसेल पेशंट जर इनिशिएट करते, पण स्टार्टिंग स्टेजला मशीन जी आहे ती इनिशिएट करेल पेशंटला मुवमेंट करण्यासाठी.
ही आपली कोरियाची मशीन आहे. त्या बेड रिडन पेशंटसाठी किंवा अर्धांगवायू झालेल्या पेशंटसाठी आपण ही मशीन वापरतो, ज्याच्यामध्ये की या मशीनच्या साहाय्याने आपण पेशंटला रोबोटिक वे मध्ये चालायला शिकवतो, ज्यांना चालायला वगैरे जमत नाही.